नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण घेऊन आलेलो आहे 2025चं न्यूली अपडेटेड मॉडेल सुझुकी ॲक्सेसचं 125चं. हे जे मॉडेल आहे ते स्पेशल एडिशन आहे. यात तीन मॉडेल येतात तुम्हाला, स्टँडर्ड एडिशन, स्पेशल एडिशन आणि राईड कनेक्ट एडिशन, जे की टॉप मॉडेल आहे. हे सगळ्यात व्हॅल्यू फॉर मनी मॉडेल आहे. यामध्ये तुम्हाला याची एक्स शोरूम प्राइस 85,000 आहे. ॲक्सेसचं 79,000पासून स्टार्टिंग होते एक्स शोरूम आणि 95,000पर्यंत जाते. त्या तीन चार मॉडेल, आता TFT डिस्प्लेवाला पण नवीन एक मॉडेल आलेलं आहे. पण हे जे सगळ्यात व्हॅल्यू फॉर मनी मॉडेल आहे, कारण स्टँडर्ड एडिशनमध्ये तुम्हाला अलॉय वगैरे काहीच बघायला भेटत नाही. त्यानंतर डिस्क ब्रेक पण फ्रंटला बघायला भेटत नाही. पण या मॉडेलमध्ये तुम्हाला जे की गाडीचं लुक एनहान्स करण्यासाठी जे जे हे येतं, सगळ्या गोष्टी भेटून जातात. मिरर पण त्या <coughs> ब्लॅक मिरर भेटतात. यामध्ये तुम्हाला सिल्वर स्टेनलेस स्टीलचे गोल असे मिरर बघायला भेटतात. सर्वात आधी फ्रंट प्रोफाईल जर पाहिली तर सुझुकीचा लोगो देण्यात आलेला आहे. त्यानंतर यू शेपची DRL देण्यात आलेली आहे. इथे वरती जर पाहिलं तर स्क्वेअर शेपमध्ये LEDचा सेटअप देण्यात आलेला आहे लाईटसाठी, जो की फोकस वगैरे चांगला आहे त्याचा. रात्रीसाठी एवढं काही जास्त गरज नाही आहे तुम्हाला बाकी एक्स्ट्रा ॲड ऑन करण्याची. त्यानंतर वरती जर पाहिलं आपण तर गोल साईजचे स्टेनलेस स्टीलचे मिरर देण्यात आलेले आहेत, जे की स्टँडर्ड एडिशनमध्ये तुम्हाला बघायला भेटत नाही. त्यात असे प्लॅस्टिकचे मिरर बघायला भेटतात. त्यानंतर खाली जर पाहिलं तर दोन्ही आपल्याला इंडिकेटर बघायला भेटतात हॅलोजनमध्ये. त्यानंतर हा जो वरती आणि इथे जो पार्ट आहे तो प्लॅस्टिकमध्ये येतो. इथे साईड फेंडर आणि मडगाड जर पाहिलं तर ते स्टीलमध्ये येतं. त्यानंतर खाली जर पाहिलं ब्रेक्स तर पुढे आपल्याला डिस्क ब्रेक बघायला भेटतं, जे की एन्ड्युरन्स कंपनीचं मे बी असायला पाहिजे, कारण कंपनी तर दिलेली नाही. जिथे कंपनी नाही ते एन्ड्युरन्स अवेलेबल असतं. टायर साईज जर बघितली आपण तर 90 90 12, 12 इंची टायर फ्रंटला बघायला भेटतो आणि बॅकला 10 इंची आहे. तिथे इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे होती त्यांनी, कारण टायर साईज खूप छोटी आहे मागे. जर फ्रंटला बघितलं तर टेलिस्कॉपिक सस्पेन्शन बघायला भेटतात. त्यानंतर साईडला जर आलो आपण तर साईडला रिफ्लेक्टर देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मग स्पेस वगैरे आणि सीटची पण आपण अपडेटेड मॉडेलमध्ये साईज वगैरे वाढवण्यात आलेली आहे. जर फ्रंटला इथे जर आलं तर टेकोमीटरमध्ये तुम्हाला स्पेशल एडिशनमध्ये डिजिटल मीटर बघायला भेटत नाही, नॉर्मल आपलं मीटर बघायला भेटतं. त्यानंतर इथे जर ऑन केलं तर आपण इथे सगळे याचे इंडिकेटर वगैरे, फ्युल इंडिकेटर आहे, किलोमीटर किती चालली, टाईम वगैरे पण इथे शो करतं. बाकी पण काही गोष्टी येतात. त्यानंतर वरती इंजिन लाईट वगैरे, इथे हॅझर्ड्स.
त्यानंतर लाईटचे अप्पर डिप्पर इंडिकेटरसाठी, हॉर्नसाठी ते देण्यात आलेले आहे. त्यानंतर स्विच स्टार्टिंगसाठी, स्टार्टिंगला याला बटन स्टार्ट पण आणि किक पण देण्यात आलेली आहे. दोन्ही वे, टू वे स्टार्ट करू शकतो आपण स्कूटर ही. त्यानंतर हॅझर्डचं पण ऑप्शन यात इंट्रोड्यूस केलं आहे, जे की पहिल्या मॉडेलमध्ये नव्हतं. अपडेटेड मॉडेलमध्ये हॅझर्डचं ऑप्शन बी यांनी इंट्रोड्यूस केलेले आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर सुझुकीचा लोगो, खाली चावी इन्सर्ट करायला ऑप्शन दिलेलं आहे. चावी जर बघितली तर तीच आपल्याला पुढे कंटिन्यू केलेली आहे. चावीत कोणताही चेंज केलेला नाही त्यांनी. त्यानंतर पहिले काय व्हायचं, ज्यावेळेस आपण चावी इन्सर्ट करायचो तर बूटमध्ये आपल्याला पेट्रोलचं फिल करायला ऑप्शन होतं, पण त्यांनी ते हे करून बंद करून डायरेक्ट आपल्याला इथूनच फ्युल लीड ओपन करू शकतो, जे की डायरेक्टली बाहेर आपल्याला उतरण्याची गरज नाही. इथे जर पाहिलं आपण तर फ्युल लीड इथून ओपन करू शकतो, पण इथे तुम्हाला यासाठी उतरावं लागतं. E20 compliant गाडी आपल्याला बघायला भेटते, जे की पहिलं येत नव्हतं. त्यानंतर इथे पण ॲक्सेसचा लोगो, त्यानंतर सुझुकी इको परफॉर्मन्स, जे की SEP म्हणून म्हणतो आपण, ते देण्यात आलेले आहे. त्यानंतर एक स्टीलची कव्हर देण्यात आलेलं आहे सायलेन्सरला. मागे जर टायर साईज बघितली आपण तर 90 100 10 10 इंची टायर आपल्याला बघायला भेटतो, जे की आपल्याला जास्त साईजची गरज होती, त्यामुळे थोडं खड्ड्यात वगैरे आदळायला जास्त एवढं काही राईड परफेक्ट नाही होत, याने थोडीशी अडचण येते. त्यानंतर इथे जर बघितलं तर दोन बॉटल होल्डर वगैरे देण्यात आलेले आहे. तर इथे चार्जिंगसाठी सॉकेट देण्यात आलेले आहे. चार्जिंग पण आपण मोबाईलची करू शकतो गाडीने. त्यानंतर रिफ्लेक्टर तर दाखवले. साईडला इकडे पण पहिले काय व्हायचं, इथे ॲक्सेस 125 असं पूर्ण नाव यायचं, पण त्यांनी ते काढून फक्त ॲक्सेस असं छोटंसं सिम्पल डिझाईन करण्यात आलेली. त्यानंतर बॅकला जर आलं तर रिअरमध्ये पण यू शेपची LED brake light आहे. त्यानंतर आतमध्ये पण LED सेटअपमध्ये इंडिकेटर आपल्याला हॅलोजन बघायला भेटतात. खाली जर बघितलं तर रिफ्लेक्टर वगैरे, नंबर प्लेटसाठी जागा. इंजिनचं जर बघितलं आपण तर फोर स्ट्रोक सिंगल सिलेंडर आपल्याला इंजिन बघायला भेटतं, जे की 8 BHP produce करतं आणि 10 NMचा टॉर्क आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटतो. गाडीची किंमत आपल्याला ऑन रोड 1,11,000 बघायला भेटली होती, जे की आत्ता पण तेवढ्याच किमतीत आपल्याला जास्त काय मेजर चेंज नाही झालेला. गाडीची पूर्ण सिम्पल रेट्रो डिझाईन आहे, जे की बघायला पूर्णपणे भारी वाटतं आपल्याला. वेस्पासारखी डिझाईन आहे. पहिले गोल असं हे यायचं, त्यात पूर्णपणे चेंज केलंय आणि डायमेन्शन वाईज पण खूप जास्त चेंज केलेलं आहे. ग्राउंड क्लिअरन्स जर बघितलं आपण तर 160 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आपल्याला बघायला भेटतो. त्यानंतर बाकी डायमेन्शन्स इथे स्क्रीनवरती दाखवलेच जातील. बूट ओपनिंगसाठी आपल्याला जी पहिले डिझाईन होती, जे की चावी आपल्याला ऑपोजिट साईडला फिरवायला लागायची, तेच पहिले पुढे कंटिन्यू केलं होतं. बूट स्पेस जर पाहिला तर आपल्याला भरपूर असं बूट स्पेस बघायला भेटतो.
दोन हेल्मेट आपले आरामशीर येऊ शकतात. त्यानंतर OBD scanner यामध्ये इंट्रोड्यूस केलेले आहे, जे की पहिल्या गाड्यांमध्ये नव्हतं. ज्यावेळेस आपल्या गाडीला काही प्रॉब्लेम येतो तर ते स्कॅन करून आपण शोधू शकतो आणि त्याचा इश्यू सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर इथे जर बघितलं तर फुटरेस्ट वगैरे देण्यात आलेली आहे, जे की ॲक्सेसरीजचा पार्ट येतो. त्यानंतर इथे पण स्टीलचे, जे की पहिले रबरचे यायचे, ते त्यांनी रबर काढून स्टीलचे लावलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या Auto Gyaan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन ऑटोमोबाईल क्षेत्रातले व्हिडिओ आपल्या Auto Gyaan Marathi या यूट्यूब चॅनलला येत राहतील आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी तुम्ही इंस्टाग्राम हँडलला फॉलो करू शकता. Auto Gyaan Marathi या नावाने आपलं इंस्टाग्राम हँडल पण आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.